हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असणार आहात. तर मी रेडी होऊन कुठे निघाली हा नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल. सो काही गोष्टी नवीन काही गोष्टींना सुरुवात करावी लागते. तसंच मी एका गोष्टीला सुरुवात करते, म्हणजे जॉब बघितला आहे आमच्या इथे जवळच. सो तिकडे जाते. आज माझा फर्स्ट डे आहे. सो बघूया. बोलतात ना, म्हणजे एखाद्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली तर लवकरच आपण म्हणजे टप्प्याटप्प्याने पुढे जातो आणि यशाचं शिखर नक्कीच गाठतो. आणि शून्यातून उभं व्हायचं आहे आम्हाला, म्हणजे शून्यातून सगळं आम्ही उभं करणार आहे, आमचं जे काय साम्राज्य असेल ते. सो त्याची सुरुवात तर झाली आहे. हळूहळू सगळ्या गोष्टी होतात. पहिले नेगेटिव्ह लोकं भेटतात किंवा नेगेटिव्ह गोष्टीसुद्धा घडतात. तर असंच काही ना काही आपल्या आयुष्यात घडत असतं, पण त्याला खचून न जाता आपण सुरुवात करत राहायची आणि पुढे पुढे जात राहायचं आहे. यश असं पटकन भेटत नाही आणि पटकन भेटतं त्यात मज्जासुद्धा नसते. सो छान वाटतंय एक नवीन सुरुवात करून. अजून बरंच काही सरप्राईज असणार आहे तुम्हाला पुढे पुढे. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. असेच काहीतरी इंटरेस्टिंग आणि काय काय चालू असतं आमच्या आयुष्यात ते सुद्धा आम्ही नक्कीच शेअर करू तुम्हाला. सो जॅकने सुद्धा एक नवीन सुरुवात करायचा विचार केला आहे. सो तो सुद्धा करेल आजपासून सुरुवात. तर बघूया आपली जर्नी कशी होणार आहे. आणि यानंतर मी आता जाते जॉबला, त्यानंतर जाणार आहे, दाखवेन मी आम्ही जिथे राहतो त्या काकींच्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काकींच्या म्हणजे दिराने वगैरे घर बांधलं आहे, तर तिकडे घरप्रवेश आहे, तर मला उपाशी ठेवलं आहे, तर तिकडे सुद्धा जाणार आहे मी. पहिली हजेरी लावूया जॉबला, त्यानंतर पुढचं. सो असेच कंटिन्यू करा. दिवसभरात काय काय इंटरेस्टिंग घडणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमार्फत. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. सो हे आहे शॉप. अशा प्रकारे मस्तपैकी जरा क्लीन करून घेतलंय.
इकडे व्यवस्थित असं रित्या साफसफाई वगैरे झाली आहे, माझं आवरून झालं आहे आणि थोडंसं शॉपबद्दल माहिती देते. हे शॉप आहे ते प्रिंटिंग वगैरे करतात इथे, म्हणजे लग्नपत्रिका असू देत, म्हणजे ज्या पत्रिका असतात त्या, परत बॅनर वगैरे हे सगळं इथे प्रिंट केलं जातं. सो हे शॉप आहे कोळंबे फटा इथे पावस रोडला. तर नक्की व्हिजिट करा. कोणाला काय ऑर्डर द्यायची असेल, बॅनर वगैरे छापायचं असेल किंवा पत्रिका वगैरे असतील किंवा अजून कसल्या ऑर्डर असतील, जे छापील काम असतं, झेरॉक्स असतील, तर नक्की या शॉपमध्ये. आणि इकडे त्या STमधून जॅक आलाय बघा, येतोय. दीवाना मैं चला. बंद केलं आणि आता मी जाते घर प्रवेशाला काकींसोबत. सो भेटू आपण तिकडे गेलो.
1 hour later.
घर जे नवीन बांधलं आणि उद्यापासून साखरपुडा लग्न वगैरे आहे, त्याच्यामुळे मंडपचे काम चालू आहे. सो जाऊया आता.
देवताभ्यो नमः. धूपं आघ्रापयामि. आवाय देवताभ्यो नमः. एक मिनिट अंदर पाणी सोडा. स्थावर दीपं समर्पयामि. नैवेद्य वीर्यदानि बॉक्स तिथेच जाऊन द्या, तिथेच नैवेद्यामध्ये वीर्यता नैवेद्य दाखवा. पाणी फिरवणे नैवेद्य दाखवा. नैवेद्यार्थे सर्व खाद्य पदार्थ खाद्य नैवेद्यं.
काका इथे कलर काढायचं काम करतात विंडोला.
आरती हो बाळा. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आणि घरात प्रवेश करायचा. ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षण विभो प्रद्युम्न. आपलं घर सगळं गणपतीला दाखवायचं.
इकडून घे कोपऱ्यात.
बृहस्वामी ना असंच प्रत्येक खोलीत जाऊन ये. बृहस्वामी वजंत रावचंद्र देवदानव गंधर्व यक्ष राक्षस बंधकाः ऋषय मुनियो देवांद्रयो देव नाना संग्रहाः अस्त्राणि वस्त्राणि वाहनानि च औषधानि च वस्त्राणि कवच तीर्थानि जलदानि चिंतंतु सर्व कामार्थ सिद्धये. जागा ठेवून दे तिकडे, एका बाजूला ठेव. नमस्कार करताना धक्का नाही लागायचा त्याला.
बस.
इकडे बघ, इथे.
या दरवाजा तिकडे दाखवा, पुढच्या तिकडल्या दरवाज्यात दाखवा.
नमस्कार करताना धक्का नाही लागायचा.
व्हिडिओ.
हा, बस. ते ओलंच आहे. सर्वदेवमय वेदः धुम्लिकद्रव्यधक्ष तस्मै नित्य नमो नमः. गंध लाव. त्यातलं एक पिवळं फुल घाल.
ताट आणले का? काय?
आणि गॅस लाव.
ताटं आणलेत मी दोन.
नको नको, नुसतं आता गॅस पेटव. जरा बारीक ठेव. हे केलेलं आहे ना पूर्ण.
नाही नाही, लावलं का? हा, लावलंय.
आणि उंबरठ्याची करून घे.
लावली. तुळस लावली.
लावलीस ना, मग तुळशीची पूजा करू आणि माहिती आहे बाबा, इथे जायचं असतं. पहिल्यांदा इथे जायचं असतं माहिती आहे.
पाच टिकला पाच. त्याला गाळ्यात कुंकू टाका आणि तुळशीत एक टाका. तुळशी तुळशी. बाय, तुळशीला एक टिका लाव.
हो, लावतो.
त्या सवयाचं सरबत करू आपल्याकडे.
चंदनाचा तुळशीला एक टिका लाव.
राखून लक्ष्मणरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हा, एक हा रवळनाथाचा आहे. हा रवळनाथाचा नारळ
वा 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 वा.
सकाळ बायकांना
नारळ जाताना नेऊन ठेवायचा.
देवाला नैवेद्य दाखवतात काका. अशा प्रकारे आणि जेवणाची तयारी चालू आहे.
जेवण झालंय आणि आमची नवरीबाई आता जेवते. ओटी भरायचा प्रोग्राम चालू आहे. जेवण वगैरे झालंय आणि इकडे जॅक वगैरे आले सगळे जेवतात. आता तांदूळ निवडायचा प्रोग्राम चालू होणार आहे. सो आपले नवरी यायची.
A few moments later.
पहिली हळद लावायची, नंतर कुंकू. तुला भटजीवर 10 वेळा सांगेल, लक्षात ठेव.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तांदूळ टाक.
सुरेखा,
सुरेखा, दोन ताटांचा पटकन.
तुझं झालं ना, इथलं तुमचं आटपलं ना, पाय जोडून देते तुम्ही.
सगळ्यांना तांदूळ
पडवीत ठेवायचं ना भरून.
तुपान नाही टाकायचं, कशाने टाकायचं? कशाने टाकायचं?
चुडा भरायला नवरीचा.
कोणाला, नवरीला की नवऱ्याला?
नवरीला आणि 5 सुवासिनी. इकडेच मंडप रेडी झालाय.
टायगर यो त्याला यू समजत नाही.
आता कोळंबे फटावर बांगड्या भरायला बघूया. आता चॉईस करणार आहे आणि नवरीबाईला घालणार आहेत.
ए सोरू, अरे मम्मी तो बॉल पकडायच्या मागं लागलाय. तुझं बस झालं.
वो मायके छोड़ के ससुर जा रही है ना, इसलिए बोलती है.
ए बाया, अगं गप.
पाच जण आहे शास्त्र करा. उद्या साखर बांगड्या भरून ह्याला पाठवून द्यायला पाहिजे. मुलांना आणि ह्याला हे ह्यांना चालत कुठे
15 minutes later.
Ice cream घेतलेत काकींनी आम्हाला तिघांना, स्वतः खात जाऊ. खात खात मी आले आहे घरी आणि इकडे कोणीच नाही आहे घरी, मी फक्त एकटी आहे. सगळे तिकडे आहेत, म्हणजे जुन्या घरी गेलेत. जसं की चुडा वगैरे भरला, म्हणजे बांगड्या भरल्या आणि आले मी झोरे काकींसोबत घरी. आणि आता माझी जी काही कामं आहेत ती आवरते आणि मग फ्रेश होते.
A few moments later.
भाकऱ्या करायला घेतलं ना, एक झाले, काम चालू आहे जोरदार.
या सर्वांनी खायला. आज बऱ्याच दिवसांनी आमच्याकडे भाकरी आहे.
आहे हा बघ. आता उद्या डायरेक्ट कामावर. नवीन केस मल्टीपर्पज.
हा जेरी माझा बॉडीगार्ड पर्सनल. हा जॅकचा नवीन लुक, नवीन काहीतरी करायचं. टवका दिसतो.